नमस्कार मित्रांनो, तर मी आता वाड्या बिड्या वेले, तर आपल्या नवीन vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता आपला एक कृष्णा डॉन मॅन उभा आहे, नाकामध्ये बोटं घालतो, ते दोन बोटं वर कर. तर आपल्या मेंढ्या चरायला तर पाहू शकता तुम्ही मस्तपैकी. तिकडे गव्हाण्या बिवाण्या भरलं.
वावर नाही आज.
आज आम्हाला वावर बी नाही आणि हे असं वाळेल उळेल ह्याच्यामध्ये बाजरीच्या वावरामध्ये तर.
आम्ही मठाच्या वावरात फिरायला, हे मठ कापून नेतो मित्रांनो. आमची अवकाळा, आम्ही काय करू?
हा.
तिथं पाण्याच्या लांग्या भरलेत आम्ही.
तर इकडे पाहू शकता तुम्ही कसं आहे बलड बोलड. तर तुम्हाला दिसत असते ना ते बलड, तुम्हाला दाखवतो मी बलड. तर हे पाहू शकता तुम्ही बलड, हे बलड बिलड. आणि काय असं बाजरीचा वावर आहे, त्याच्यामध्ये काहीच नाही, पाहू शकता तुम्ही.
काहीच नाही.
आणि बट उन्हाळा असतं.
उन्हाळा तर इकडे.
हे पाहू शकता हे उन्हाळा. तर तुम्हाला दाखवून देतो उन्हाळा कसं आहे. तर हे पाहू शकता उन्हाळा. आणि आपल्या मेंढ्या इकडे चरालता, आम्ही इकडे उभे, इकडे उभे उभे होतो. तर हे मा मेनका पाहू शकता तुम्ही. तर तुम्हाला दाखवते तुम्ही. तर हे पाहू शकता, तिथं मोबाईलमध्ये बोटं घाललेला आहे. तर मित्रांनो, कसं आहे सांगा नो, अशा अवकाळा करणं पडू आलं तर पाहू शकता. आता सध्या तर वावर बिवर काय गावणार आता.
लाईक करून द्या, फॉलो कर, लाईक करून द्या, चॅनलला सबस्क्राईब करून द्या.
हां, आणि कमेंट पण करा मित्रांनो. तर नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा.
अरे.
पाहू शकता.
धावणार आहे.
आणि पाहू शकता त्याला काठी बी घ्यायची अक्कल ते किती डिंक घेऊन फिरतो ह्यो.
त्या डिंक्याचा लय दम राहतो.
तर पाहू शकता आपली लांगी बिंगी, लांगी बिंगी. तर आज काय वावर बिवार नाही, तर आज असेच फिरवायचे त्या मेंढ्या. हे पाहू शकता तुम्ही, पुरं पडील असतं वावर. तिकडे बलड्यांच्या कोरडची वावर आहे तिथं, म्हणून पडील तर बडी बडी पडील वावर होतं. तर काय आज ड्युटी मेंढ्या होती, तर आज मेंढ्या आलो, नाही तर रोज वावरावर तुम्हाला माहिती आहे. तर ह्यो आता मोबाईलमध्ये बोटं घालायला लागून गेला, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, पाहू शकता तिथं मेंढ्या जात होत्या आपल्याला. तर आता इकडे बिकडे आल्या, पाहू शकता तुम्ही. तर इकडे आरण्या बिरण्याचा इथं पण तसंच आहे, बाजरीचं वावर आहे, पण काहीच नाही. सर्व टेम्परवारी अशा. आणि तिकडे चालणं गेला आता. तर आपली ड्युटी आता इकडे आहे. तर इकडे उभा आहे आपल्याला, पाहू शकता तुम्ही. तर असं चेक करू शकता तुम्ही कसं आहे असं. तर हे पाहू शकता आपल्या मेंढ्या कशा चरवता, घरात पडेल. तर काय करायचं आता, काहीच नाही, मेंढ्यांना करायचं टाइमपास. आणि तो तिकडं आता वाकून पाहू शकता तुम्ही, तो तिकडं काहीतरी करायला आहे, बसेल तिथं काहीतरी बसायला घाल त्याला, बसेल तो. हं. आणि या चिड्या पाहू शकता कशा आपल्या मेंढ्या बसेल. हे पाहू शकता चिड्या तुम्ही कशा बसेल आपल्या मेंढ्या. हे पाहू शकता, खतरनाक.